नमस्कार मित्रांनो, बच्चूभाऊ कडू यांची Satbara kora kora yatra Amravati या ठिकाणाहून सुरुवात झालेली आहे. 7 जुलै रोजी ही पदयात्रा निघालेली आहे, तर 14 जुलै रोजी या पदयात्रेची समाप्ती होणार आहे. या पदयात्रेला खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. अनेक शेतकरी बांधव, कष्टकरी, मेंढपाळ, मच्छीमार या आंदोलनात सहभागी झालेले आहेत. बच्चूभाऊ कडू यांच्या पायातून रक्त येत आहे तरी ते पदयात्रा त्यांनी सुरूच ठेवलेली आहे आणि त्यांनी या पदयात्रेदरम्यान शेतकरी, कष्टकरी, निराधार बांधव, दिव्यांग यांना मोठे आव्हान केले आहे. तर लाईव्हमध्ये आपण त्यांनी काय आव्हान केले आहे, त्यांनी काय मार्गदर्शन केले आहे त्याविषयी सविस्तरपणे पुढील व्हिडिओत माहिती बघूया.
तुमचा वांदा आहे ना काय? लोक वावरातून असे हात दाखवते आम्हाला, म्हटलं ये ना यात्रे. अरे त्या सोयाबीनला 3400 रुपये भाव भेटला आणि वावरातून हात दाखवून आला, घे ना टोले. आता ते टोले घ्यायचा धंदा बंद झाला पाहिजे, आत्महत्या बंद झाल्या पाहिजे. कोणी आत्महत्या करू नका. आत्महत्याची वेळ तर आम्हाला सांगा, तुमच्यावरची गोळी बच्चू कडू चालवल्याशिवाय राहणार नाही. 350 गुन्हे दाखल आहे बच्चू कडूवर, 350. एक भी गुन्हा खुद के लिए नहीं, आम लोगों के लिए. आज आहे 7 दिवसाचं अन्नत्याग आंदोलन झालं. आता 7 दिवस पायी चालतोय, 2000 किलोमीटर चालत. तुम्ही घरी बनून राम राम केला नाही जमणार. तुमच्या पार्टीच्या नेत्याचे फोन येईल तुम्हाला, काय नाही जा लागते बे, आपलं होय का? मग आता मायच्या आजाचं होय पाया, हे जर आपलं नव्हतं तर मायच्या आजाचं होय काय? माझा मजूर उपाशी मरतोय, माझा शेतकरी उपाशी मरतोय, आणि म्हणून नेत्याला सांगायचं होट लागत असेल तर आडवा येऊ नको, आणि आडवा आला तर पाडल्याशिवाय राहणार. अब आएगा मजा सालों का. ऊपर की बारिश है और बीच में हमारा चलना है, रुकेंगे नहीं हम जब तक देवेंद्र जी कोरा कोरा बोला था बोला. अब बोलना पड़ेगा आपको. ये गांडू की औलाद नहीं किसान की. हल चलाता तो 3 इंच के अंदर डाल देता है वो. अगर हल चलाए तो 3 इंच डाल देता है वो. और हमारी परीक्षा लेंगे तो आप बचेंगे नहीं. आने वाली जिल्हा परिषद पंचायत समिति होट नहीं मारेगा कोई. तुम्हाला कर्जमाफी तुमच्या बापाने द्या लागून चालू द्या लागेल.
म्हणजे किती डाव कर्जमाफी करावं, जेवढे डाव लुटा तेवढे डाव करावं लागेल. जितने बार लुटाएंगे उतने बार करना पड़ेगा. 7.5 लाख कोटीचं बजेट आहे, 7.5 लाख कोटीचं. आमच्या हिस्स्याला 15-20 हजार कोटी येत नाही. मलिदा खाणारे लोक वेगळे आहे. समृद्धीनंतर शक्तीपीठ आहे, शक्तीपीठ झाल्यानंतर पुन्हा मेट्रो ट्रेन आहे आणि आमच्या वावरात पानन रस्ता अजून झाला नाही. थांबे, तू दारू पिणारा भाऊ. मग तुमची याची तयारी आहे 14 तारखेला. यवतमाळ, आंबोडा, कोणतं गाव आहे रे? चिलगावच्या बाजूनं, चिलगावच्या बाजूनं आमोडा. आमोडा कुठे गेलाय? हो बल्लू भाऊ, सांग ना गाव. अरे कोणाला माहित आहे बे? आमोड्याले 11 वाजता या. जितनी गर्दी बढ़ेंगी उतनी सरकार जल्दी निर्णय लेंगी. तुम कम आएंगे तो निर्णय नहीं होगा. तो Bacchu kadu के खातिर नहीं होता निर्णय. आप अगर ज्यादा आ जाते तो फिर सरकार को लगता है यार गेम लग रहा है अपना. पत्त पलटलं सायाले, दुधी टाकली होती, एक्का निघाला. गर्दीशिवाय जमत नाही असं समजा महाप्रसादाचा आहे गुन्हा बाबाचा सायाले. जेवाले कसा जाता बे बाबा बंड्या गिंड्या भरून सहाले वापस. तुलेले आमंत्रण आहे तुम्हाला, तुलेले आमंत्रण आहे. आणि हे बच्चू कडूची फक्त कर्जमाफीची लढाई नाही, माझ्या शेतीमालाच्या हमीभावाची आहे. हमीभाव देता येत नसेल तर पेरणी ते कापणीपर्यंत आम्हाला MERGS मध्ये आमच्या मजुरीचा खर्च द्या. गावातला मजूर सुखी होईल आणि शेतकरी सुखी होईल, हे आमची मागणी आहे. मेंढपाळ आहे, मच्छीमार आहे, सगळ्यांसाठी आपण लढतोय मित्र. जे दिव्यांग दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याला 1300 रुपये सरकार देतं. कसा जगत असं? त्या गरीबासाठी लढणारं कोणी शिल्लक राहिलं नाही. लोक म्हणजे तुम्ही पडले म्हणून आंदोलन करतो. मी म्हटलं सहायता तुला पाकिस्तानात होता, हा बच्चू कडू राज्यमंत्री होता तर दिल्लीला जाऊन दोन टू व्हीलरनं दिल्लीला गेला. राज्यमंत्री झाल्यानंतर सुद्धा 4 गुन्हे शेतकऱ्यासाठी दाखल आहे. हे भामटे असताना घरी बसून सारे कॉमेंट करतं, ही पाकिस्तानची औलाद आहे साले. त्यांना शेतकरी महत्वाचा नाही, नेता महत्वाचा. आणि या नेत्यानं तुमच्या हाती झेंडा दिला, सत्ता हाती घेतली. आम्ही तुमच्या हाती पैसा देणार आहोत. जो अंबानी और अदानी के तरफ जा रहा है ना पैसा, वो आपके घर पर ला कर देगा बच्चों को, आपके घर ला कर पैसा तुम्हें देंगे. हमारा पैसा किसने वाले सालों?
पैसे आमचे, कष्ट आमचे, मेहनत आमचे, अन्न आमचं, सगळं आमचं, लुटणं आम्हालाच. हे लूट थांबली पाहिजे. मराठीचा निर्णय बगैर आंदोलनाचा झाला का नाही झाला? भावनेतला आहे. हिंदू बोलेगा तो एक होगा, मराठा बोलेगा तो एक होगा, ओबीसी बोलेगा तो एक होगा, मुसलमान बोलेगा तो एक होगा, और दूसरा बौद्ध बोलेगा तो एक होगा, दलित होगा बोलेगा तो एक होगा, किसान बोलेगा तो घर में बैठेगा. कायले करा लागते या माय. अरे शेतकरी म्हणून एक व्हा रे. कुठल्या जातीचा असता तरी सोयाबीनला केवढ्याच शेंगा लागते ना बे बाबा. ते जातीनुसार पिकते काय बे बाबा तुम्हाला? ते माती एक है और ये हमारा किसान धरती का भगवान है. जिस तरह पांडुरंग के लिए यात्रा निकली है, उस तरह Bacchu kadu ने किसानों के लिए यात्रा निकाली. ये हमारा पांडुरंग. म्हणून या पंजाबराव देशमुखांच्या या पापडवाड्याच्या गावातून वसंतराव नाईक यांच्या गावापर्यंत, साहेबराव यांच्या चिंचगावपर्यंत आम्ही जाणार आहोत. 150 किलोमीटर पायी जायचं. आमच्या भावानं सांगितलं अंदर चला, मला अंदर नेऊ नका. आम्हाला वाटतं एक एक पाऊल कमी झालं पाहिजे, एक एक किलोमीटर अंतर कमी झालं पाहिजे, कारण चालणं काही सोपं नाही आहे. आताच तर पायात गोळे आले लोकांच्या संग, बाकीचे मस्त अशा गाडीतून बाय बाय करते. हा हा, अबे काय काय लव्ह मॅरेज करायला आला? म्हणजे आम्ही चलून आलो हे अलग, तो टोले देते सारे है ना, पगार नाही आहे बुऱ्या म्हशीची. आणि सोबत चला, कारण गर्दीवरच निर्णय होणार आहे और गर्दी नाही है तो निर्णय नहीं होने वाला है. म्हणून ना आता आता आम्हाला काही तुम्ही त्रास देऊ नका, तुम्हाला माफी मागतो. आणि चला थोडस, जितके आमच्या सोबत चला असा जितके 5 किलोमीटर सोबत चला. जय जवान.